अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोमवती अमावस्या, म्हणजे वर्षातील दोन हजार चोवीसच्या शेवटच्या महिन्यातील शेवटची अमावस्या. अमावस्या ही प्रत्येक महिन्याला येत असते आणि ही डिसेंबर महिन्याची शेवटची अमावस्या दोन हजार चोवीसची शेवटची अमावस्या. सोमवती अमावस्याला आपल्याला काही गोष्टीचे नियम पाळायचे आहेत आणि काही गोष्टी टाळायचे आहेत. अमावस्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे, पण स्नान आपण तीर्थक्षेत्री जाऊन करू शकत नाहीये. गंगेच्या ठिकाणी जाऊन आपण स्नान करू शकत नाही, नदी किनारी जाऊन आपण स्नान करू शकत नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या घराजवळ गावाजवळ नदी असते असं नाहीये. म्हणून आपण काय करायचं, सगळ्यात सकाळी पहिल्यांदा उद्या उद्या दिवसभर अमावस्या आहे आणि उद्याचीच अमावस्या मानली जाते, सोमवती अमावस्या उद्या पहाटे लागून एकतीस तारखेला पहाटे संपणार आहे. त्यामुळं उद्याच्या अमावस्याला आपल्याला हे उपाय करायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरचं जे दरवाजाच्या बाहेर अंगण असेल, तुमचा पोर्च असेल, बाल्कनी असेल किंवा दरवाजाच्या बाहेर तुमच्या जे काय असेल ते स्वच्छ करून घ्यायचं, सडा रांगोळी करायचं. त्यानंतर तुम्ही हुंबरा स्वच्छ धुवायचा, मुख्य दरवाजाचा हुंबरा धुवायचा. हुंबरा धुतल्यानंतर त्याच्यावरती गोमूत्र आणि हळदीचं हळद लिंपण घालायचं. तुळशीच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही स्व तिथे पाणी मारायचं, तुमच्याकडे सारवायचं म्हणजे शेणानं लिंपण करू शकत असाल तर तिथे थोडंसं गाईचं शेण आणून तुम्ही लिंपण करा. त्याच्यावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं. मुख्य दरवाजावरती सुद्धा हळदीचं लिंपण केल्यानंतर बरोबर मध्ये स्वस्तिक काढायचं हळदीचं. जसं आपण रांगोळीचं स्वस्तिक काढतो तसं हळदीचं स्वस्तिक काढायचं. त्या हळदीच्या स्वस्तिकला दोन्ही बाजूला दोन दोन रेषाचं दंडक द्यायचं, चार टिपके द्यायचं स्वस्तिकमध्ये आणि तुळशीजवळ सुद्धा तशाच पद्धतीचं हळदीनं स्वस्तिक काढायचं. कारण अमावस्या ही माता लक्ष्मीची अमावस्या असते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे. ज्या घरामध्ये सतत वारंवार भांडणं होतात, कटकट आहे, वादविवाद आहे, त्या घरात माता लक्ष्मी टिकत नाही. म्हणून आपण घरामध्ये शांतता ठेवणे, घरातली भांडणं बंद करणे, घरातले वाद टाळणे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला उद्या हे उपाय करायचे आहेत. प्रत्येकाला पैसा हा पाहिजे असतो, प्रत्येकाच्या घरामध्ये पैसा हा हवाच, कारण आजकाल पैशाशिवाय कुठलीच गोष्ट मिळत नाहीये. म्हणून आपल्या घरामध्ये सुख सोयीयुक्त राहण्यासाठी पैशाची गरज असते. हा पैसा मिळवण्यासाठी आपल्याला कष्ट मेहनतही करायची आहे, उपायही करायचे आहेत आणि सेवाही करायची आहेत.
तुळशीजवळ सुद्धा हळदीचं स्वस्तिक काढायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही रांगोळी काढायची. त्यानंतर तुमचा मुख्य तुमचं घर जे आहे ते स्वच्छ झाडून घ्यायचं. प्रत्येक अमावस्याला तुम्ही घरातील जाळं जळमटं म्हणा, घरातील काना कोपरा जो आहे तो सगळा स्वच्छ करायचा. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, दरवाज सॉरी देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं, झाडून घ्यायचं. देवघरातील नको असलेल्या वस्तू सगळ्या बाहेर काढून टाकायच्या. आणि त्यानंतर तुम्ही किचन कट्टा जो आहे, तुम्ही जे कि जेवण बनवता, ज्यांच्या घरामध्ये चूल आहे त्यांनी चुली चुलीला स्वच्छ मातीनं, पूर्वी बघा बायका काय करायच्या, एका पातेल्यामध्ये माती घ्यायच्या, माती पा ओली करायच्या आणि त्या कापडनं ते सगळं चूल सारवून घ्यायच्या. तसंच हा आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये किचन कट्टा आहे, गॅस आहे, गॅसची शेगडी आहे. तर मी एक तुम्हाला सांगते, माझी सवय वैयक्तिक स्वतःची सांगते, कारण मला माझी आई जे करायची ती सवय लागली. मी काय करते, सगळ्यात पहिल्यांदा घरातील सगळं म्हणजे आंघोळ वगैरे आवरल्यानंतर किचन कट्ट्याची तिथं जाऊन किचन कट्टा स्वच्छ पुसून घेते, शेगडी स्वच्छ पुसून घेते, शेगडीला हळदी कुंकू लावते, अगरबत्ती लावते आणि दिवा लावते आणि माता अन्नपूर्णेला आणि अग्निदेवतेला प्रार्थना करते, स्वामी समर्थ कुलदैवत कुलदेवीला प्रार्थना करते आणि म्हणते, माझ्या घरामध्ये सात्विक पौष्टिक पाच पक्वान्न बनतात आणि माझ्या हातून शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त अन्नदान होतं. हे तुम्ही उद्या करायचं आहे. सगळ्यांनी शेगडी पुसून हळदी कुंकू लावून प्रार्थना करून मग चहा, तुमचं काय जेवण बनवायचं ते बनवा. देवघरामधील देवांची पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही दिवा प्रज्वलित करून पूजा करायला सुरू करा. त्यानंतर तुम्ही उद्या माता लक्ष्मीला पाण्यानं, पंचामृतनं, दुधानं अभिषेक घाला. तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती नसेल तर कुलदेवीची मूर्ती असेल तरीसुद्धा तुम्ही तिला अभिषेक घालायचा, श्रीयंत्राचा अभिषेक घालायचा, कुलदैवताला अभिषेक घालायचा. स्वच्छ पुसून त्यांना त्यांच्या जागी ठेवायचं. आ तांदूळ, हळद, कुंकू व्हायचं, फुल व्हायचं. त्यानंतर दान करायचं. उद्या पाच रुपयाचं का होईना तुम्ही दान करा, कोणालाही दान करा. तुम्ही गरिबाला दान करा, तुमच्या कामवालीला द्या, काहीही द्या. शक्यतो तुम्ही गरजेच्या लोकांना गरजेच्या वस्तू द्या. म्हणजे बघा, आता थंडी आहे, एखादा फुटपाथवर माणूस झोपलेला आहे, त्याला स्वेटर नाही, ब्लँकेट नाही, त्याला स्वेटर किंवा ब्लँकेट द्या. एखादा गरीब ज्याला भूक लागलेली आहे, तहान लागलेली आहे, त्याला तहानलेल्याला पाणी, भुकेलेला अन्न द्या. त्यामुळे सुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. कारण उद्या पितृंसाठी आपल्याला ह्या सेवा करायची. जास्तीत जास्त तुम्ही लोकांना दान कराल तेवढं तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळणार आहे. त्यानंतर बघा, तुमचं हे सगळं घरातील देवपूजा वगैरे झालं की तुम्ही घरामध्ये सायंकाळी धूप, दीप, अगरबत्ती सगळं लावायचं आहे.
उद्या काही गोष्टीसुद्धा टाळायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही उद्या मांसाहार खायचा नाही आहे, मांसाहार पूर्ण टाळायचा. दिवसभर मांसाहार घरात करायचा नाही, खायचा नाही, बाहेर खाऊ का, अंडी खाऊ का, काही नाही. उद्या मांसाहार पूर्ण एक दिवस टाळायचा. त्यानंतर घरामधले वादविवाद टाळायचे, घरामध्ये व भांडणं होत असतील ती टाळायची, घरामधील ज्या <clears throat> कटकटी आहेत त्या दूर करण्यासाठी आपण घरातली वातावरण शांत ठेवायचं, खोटं बोलायचं नाही, कुणाच्या निंद्या नालस्त्या करायचं नाही, त्या कोणाला अपमानास्पद बोलायचं नाही. उद्या कुणीही तुमच्या दारामध्ये आलं, एखादा घास खायला द्या, त्याला गरज असेल तर दहा वीस रुपये त्याला द्या, पण कोणालाही हाकलून देऊ नका. त्यानंतर उद्या तुमच्या दारामध्ये गाय येऊ दे, मांजर येऊ दे, कुत्रं येऊ दे, कावळा येऊ दे, चिमणी येऊ दे, कुठलाही प्राणी किंवा पक्षी आला तर त्याला घासभर खायला घाला, तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. हे उपाय तुम्ही नक्की उद्या करा. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होईल. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं उद्या माता लक्ष्मीची सेवा करा. घरामध्ये दिवसभर तुम्ही यूट्यूबला लक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम लावून ठेवा, तुळजा भवानीचा मंत्र लावून ठेवा, कुलदैवाचा मंत्र लावून ठेवा, स्वामी समर्थांचं तारक मंत्र लावा, दत्त महाराजांचं काहीतरी भजन वगैरे लावा, पण जास्तीत जास्त घरातील वातावरण उद्या प्रसन्न ठेवा. उपाय कसा वाटला नक्की व्हिडिओमध्ये सांगा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. व्हिडिओ जास्त व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण हे जे मी उपाय सांगते ते घरच्या घरी खर्च न करणारे उपाय आहेत, त्यामुळे नक्की करत जावा. उपाय करत असताना श्रद्धेनं विश्वासानं करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.